नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. 22 ऑगस्ट गुरुवार रोजी सलग सहाव्या दिवशी बाजारातील तेजी कायम राहिली आहे. सेन्सेक्स 147.89 अंकांनी वाढून 81,053.19च्या पातळीवर बंद झालाय, तर निफ्टी 41.30 अंकांच्या वाढीसह 24,811.50च्या पातळीवर बंद झालाय. अंबुजा सिमेंट. अदानी ग्रुपची सिमेंट कंपनी अंबुजा सिमेंटमध्ये गुरुवारी 4198 कोटी रुपयांची ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. यामध्ये प्रमोटर होल्ड्रिन इन्व्हेस्टमेंट आपला 2.84% हिस्सा विकणार आहे. सध्याच्या बाजारभावावर म्हणजे करंट मार्केट प्राइसवर 5%च्या सवलतीच्या दरात ही डील होण्याची शक्यता आहे. अंबुजा सिमेंटमधील ही ब्लॉक डील 600 रुपये प्रति शेअर या दराने होण्याची शक्यता आहे. अंबुजा सिमेंटचा शेअर गुरुवारी 1.63 टक्क्यांच्या वाढीसह 639.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Nykka. प्री IPO गुंतवणूकदारांपैकी एक हरिंदरपाल सिंग आणि असोसिएट्स कंपनीतील 1.4% हिस्सा विकण्याची शक्यता आहे. जून 2024 पर्यंत त्यांच्याकडे सुमारे 6.4% हिस्सा होता. ते आता आपले भागभांडवल 198 रुपये प्रति शेअर या फ्लोअर प्राइस किमतीवर विकण्याची अपेक्षा आहे, की जी गुरुवारच्या शेवटच्या ट्रेड केलेल्या किमतीपेक्षा 5.7% सवलतीच्या दरात असेल. गुरुवारी Nykka कंपनीचा शेअर 0.42 टक्क्यांच्या घसरणीसह 209.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Wipro. IT services company Wipro माहिती दिली आहे की त्यांना जॉन लुईस पार्टनरशिप तर्फे UK रिटेलरच्या IT इन्फ्रास्ट्रक्चरच्या कॉम्प्रेहेन्सिव्ह ट्रान्सफॉर्मेशन आणि मॉडर्नायझेशनचे नेतृत्व करण्यासाठी निवड करण्यात आली आहे. ह्या भागीदारीचे उद्दिष्ट JLPचे उद्योग नेतृत्व वाढवणे आणि कंपनीला शाश्वत वाढीस समर्थन देण्यासाठी डिझाईन केलेल्या फ्युचर टेक्नॉलॉजी फ्रेमवर्कसह सुसज्ज करणे हे आहे. Shriram finance. Competition commission of इंडियाने श्रीराम हाऊसिंग फायनान्सचा संपूर्ण हिस्सा मँगो क्रेस्ट इन्व्हेस्टमेंट लिमिटेडला विकण्यास मान्यता दिली आहे. मँगो क्रेस्ट इन्व्हेस्टमेंट ही वॉरबर्ग पिन्सची उपकंपनी म्हणजे सबसिडरी कंपनी आहे. गुरुवारी श्रीराम फायनान्सचा शेअर 0.30 टक्क्यांच्या घसरणीसह 3149.65 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Jain irrigation systems. Jain irrigation सिस्टीमने हाय ॲडव्हान्स हाय क्वालिटी रोग प्रतिरोधक कॉफीची रोपे कमर्शियल रिलीज करण्यासाठी एक MOU sign केलाय. गुरुवारी जैन इरिगेशन सिस्टीमचा शेअर 1.79 टक्क्यांच्या घसरणीसह 66.82 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Suzlon Energy. Suzlon एनर्जीने बाजार बंद होताच NCLT सोबतच्या विलिनीकरणाबाबत अपडेट दिले आहे. कंपनी बोर्डाने 3 मे 2024 रोजी कंपनीच्या पूर्ण मालकीची उपकंपनी सुझलॉन ग्लोबल सर्व्हिसेस लिमिटेडच्या विलिनीकरणाशी संबंधित योजनेला मंजुरी दिली होती. त्याचवेळी आता 22 ऑगस्ट 2024 रोजी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने सांगितले की 16 ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीत शेअर होल्डर्स आणि क्रेडिटर्सने NCLT सोबतच्या विलिनीकरणास मान्यता दिली आहे. गुरुवारी सुझलॉन एनर्जीचा शेअर 77.57 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सुझलॉन एनर्जीच्या शेअरने 3 महिन्यात 200 टक्क्यांहून अधिक परतावा दिलेला आहे.